काय निवेदन तुम्ही आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आम्ही आता हे तीन चार वेळेस झालेलं आहे निवेदन द्यायचं काम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव जे भूसंपादन झालं एकशे अडतीस अडतीस ऑफ एक वर यात्रा मैदान आणि कार पार्किंग साठी पण ते अजूनही झालेलं नाही आणि ती तिथं कार पार्किंग व्हावी यात्रा मैदान व्हावं ही सगळी आमची सगळ्यांची आमच्या मागणी असून जे बोगस पद्धतीने लेआउट क्षेत्रात लेआउट ले झालेलं आहे ते रद्द करण्यात यावं आणि महसूल दप्तरी महाराष्ट्र शासन हे नाव त्या जागेला लावण्यात यावं आणि भाविकांसाठी यात्रा मैदान कार पार्क पार्किंग ही खुले करून देण्यात यावं हे आमच्या महिलांची मागणी आहे आणि भाविकांशी आम्हाला या आम्ही सर्व महिलांचा एक जिव्हाळीचा एक जिव्हाळ्याचा एक कळकळीचा एक आमचा त्यांचा संबंध असतो त्यासाठीच आमचं हे भाविकांसाठी आमचं सगळ्यांची काय आश्वासन देण्यात आलं मुख्यमंत्र्यांकडून मुख्यमंत्र्यांकडे आम्ही हे यात्रा मदांसाठी निवेदन दिलेलं आहे त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलं का त्यांनी यामध्ये जबाबदारीने लक्ष घालून लवकरात लवकर या प्रकरणाचा तपास करून आम्ही कायदेशीर संबंधितांवर कायदेशीर कारवाई करून हे प्रकरण लवकरात लवकर निकाली निकाली काढू असं आश्वासन दिलेलं आहे आम्ही आम्ही उपोषण पण केलं होतं पंचवीस दोन ला आणि त्यानंतर पुन्हा आम्ही परवा रस्त्यावर आंदोलन पण केलं या प्रकरणात कारण कुणी दखल घे ना म्हणून तर आता आमची एकच तरमळ आहे की लवकरात लवकर साहेबांनी ह्याचा ह्या निकाल घ्यावा आणि आमच्या जी आटी आहे ती मान्य करावं कारण आमच्या आटी म्हणजे आमच्या नाही आहेत ही सगळं भक्तांच्या तरमळीसाठी आमचं चालू आहे भक्तांसाठी आणि त्यांना महाराष्ट्र शासन हे नाव द्यावं म्हणून आमची ही सगळ्यांची तरमळ आहे आणि आतापर्यंत जे आमचे सगळे पुजारी मंडळ त्यासाठी झटत आहे तर त्यांच्या हाताला यश यावं हे आई जगदंबे मी प्रार्थना करते निवेदन आम्ही परवा आम्ही कलेक्टरला दिलं आज अजून मुख्यमंत्री साहेबांना आज पण दिलेला आहे आम्ही काय तर आता ते म्हणाले मी लवकरात लवकर ह्याचा मी निर्णय तुम्हाला सांगेन आणि तातडीनं मी सर्वात हे करून दाखवीन म्हणाले ते बघू आता काय म्हणते आता तिघांना तर आम्ही निवेदन दिलेलं आहे आतापर्यंत आज आपण मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले काय मागणी केली आहे मुख्यमंत्र्यांना जो या भाविकांसाठी जो यात्रा मैदान आहे जो एकोणीसशे चौऱ्याण्णवला अवार्ड झालेला आहे त्याला दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये नगरपालिकेला वर्ग झालेले आहे तर आपण सखोल चौकशी करावी आणि भाविकासाठी तिथं यात्रा मैदान करून भाविकाची पूर्ण सोय करावी कारण कर भाविकाला तिथून यात्रा मैदानापासून एक मिनटाच्या अंतरावर मंदिर आहे आता निवेदनात तशी मागणी केली जागा किती जागा सात आहे अतिक्रमण माजी नगराध्यक्ष पंडित जगदाळे आणि त्यांची चव्हाण या दोघांनी केलेलं आहे बोगस प्लॉटची विक्री केलेली आहे लाडक्या बहिणीला भावाने काय आश्वासन दिले लाडक्या बहिणीला भावाने आश्वासन दिले मी गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ चौकशी करून तुम्हाला न्याय द्यायची भूमिका घेतो